एसटीने प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांसाठी आनंदाची बातमी आहे. एसटी प्रवाशांना आता अवघ्या 30 रुपयांमध्ये चहा आणि नाश्ता मिळणार आहे. खाजगी हॉटेल चालकांकडून प्रवाशांची होणारी लूट रोखण्यासाठी एसटी महामंडळानं 30 रुपयात चहा नाश्ता ही योजना आणली आहे. लांबच्या महामार्गावरती सध्या 22 अधिकृत थांब्यांवरती ही सेवा सुरू केली आहे. 30 रुपयात चहा नाश्ता ही योजना ऑगस्ट महिन्यात सुरू करण्यात आली आहे. मात्र प्रवाशांना याची माहितीच नसल्यानं दिवाळीच्या मुहूर्तावर प्रशासनानं वाहकांच्या हस्ते पत्रक देऊन प्रवाशांना या योजनेची माहिती देणं सुरू केलं आहे. लांब पल्ल्याच्या गाड्या आगारांशिवाय खाजगी हॉटेलांवर थांबतात. मात्र हॉटेलांकडून प्रवाशांची सर्रास लूट केली जाते. याच्या अनेक तक्रारी एसटी महामंडळाला मिळाल्या होत्या. त्यामुळं प्रशासनानं एक अहवाल तयार करत ही योजना आणली आहे. एसटीच्या प्रवाशांना शिरा, पोहे, उपमा, वडापाव, इडली यापैकी एक पदार्थ आणि एक कप चहा अवघ्या 30 रुपयांमध्ये मिळणार आहे. सध्या केवळ 22 अधिकृत थांब्यांवरती ही योजना सुरू करण्यात आली आहे. लवकरच राज्यभरातील 100 थांब्यांवरती ही योजना सुरू करण्यात येणार आहे.